मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या प्रतिकात्मक पोस्टरला शेण फासले. धुळ्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अनोखे आंदोलन. उद्योग गुजरात राज्यात नेत असल्याचा आरोप, महाराष्ट्रातील तरुणांच्या भावनांशी खेळ. धुळ्यात महात्मा गांधी पुतळ्याजवळ आंदोलन. महाराष्ट्राच्या वाटेचे उद्योग हे गुजरातला पळवले जात असल्याचा आरोप करत आज धुळ्यात राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीने मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या प्रतिकात्मक फोटोला शेण फासत अनोखे आंदोलन करण्यात आले. राज्यात भाजप प्रणित शिंदे सरकार आल्यापासून राज्यातील उद्योग हे गुजरातला नेले जात असल्याचा आरोप विरोधकांकडून केला जात आहे. यात वेदांता फॉक्सकॉन यासह अन्य प्रकल्प देखील गुजरातला पळवण्याचे काम हे सरकार करीत असून महाराष्ट्रात बेरोजगारी असताना देखील गुजरातला उद्योग नेले जात आहे. यामुळे हे सरकार महाराष्ट्रातील तरुणांच्या भावनांशी खेळत आहे, तर महाराष्ट्राची भाकरी खाऊन हे सरकार गुजरात राज्याची चाकरी करत असल्याचा आरोप करीत राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीने करण्यात आला. आज मुख्यमंत्री eknath shinde आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या प्रतिकात्मक फोटोला शेण फासत आंदोलन करण्यात आले. धुळे शहरातील महात्मा गांधी पुतळ्याजवळ हे आंदोलन करण्यात आले.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
भाऊ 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 या बाजूने, या बाजूने.
करायचं काय? खाली डोकं वरती पाय. महाराष्ट्राचे उद्योगधंदे गुजरात नेणाऱ्या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. धिक्कार असो, धिक्कार असो,
थोडा
धिक्कार असो, धिक्कार असो,
नाही नाही नाही, आज आंदोलन चालू ठेवतो, नको म्हटलं ना.
धिक्कार असो. महाराष्ट्रातील उद्योगधंदे गुजरातला पळवणाऱ्या सरकारचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
या शिंदे सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या शिंदे सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
गुजरातला प्रकल्प पळवणाऱ्या सरकारचा.
धिक्कार असो.
या महाराष्ट्रातून प्रकल्प पळवणाऱ्या सरकारचा आम्ही शेण घालून सनी निषेध नोंदवला आहे. उद्योगधंदे पहिले महाराष्ट्रात नाही आहे, ते पूर्ण
मुलं आलेली.
बेरोजगार वाढलेले आहे आणि जे युवक आहे ते बेरोजगारच्या वाटेवर जात आहे, म्हणून क्राईम वाढत आहे महाराष्ट्रात. म्हणून हे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, शिंदे सरकार, अजितदादा यांचा मी निश्चित करतो.
सरकार जेव्हापासून सत्तेत आलेला आहे तरी तेव्हापासून महाराष्ट्रात जे उद्योगधंदे येत आहेत, प्रकल्प येत आहेत, ते गुजरातला पळवण्याचा प्रयत्न करत आहेत. महाराष्ट्रामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात बेरोजगारी असताना देखील शिंदे सरकार महाराष्ट्रातल्या तरुणांच्या भावनांशी खेळण्याचं काम करत आहे. हे प्रकल्प गुजरातला पळवत आहे आणि महाराष्ट्राची भाकरी खाऊन गुजरातची चाकरी हे सरकार करत आहे. याच्यासाठी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून महाराष्ट्रभर आंदोलनं सुरू आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून युवक अध्यक्ष वाल्मिक मराठे पैलवान यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही धुळे शहरामध्ये हे आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे.
माहेश्वरी शिसोदे, धुळे जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या MDTV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.